नमस्कार मित्रांनो, आपण अ, सकाळी व्हिडिओ टाकलेला भडगावचा, तर त्या व्हिडिओमध्ये मला एक कमेंट आली आपल्या मित्राची, जे आपले फॉलोअर आहेत, की सर, आप सी एन जी का बहुत वीडियो बना लिए, बोले आप अभी एक दो हमारे लिए एल पी जी वालों के लिए भी वीडियो बनाओ. तर अ, खास तर त्या आपल्या मित्रासाठी मी एल पी जीचा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. हा पहिलाच आपला एल पी जीचा व्हिडिओ आहे आणि हा आहे मित्रांनो चाळीसगावमध्ये. आपण आहे मालेगाव रोडावरती बायपासला मित्रांनो. तर हा एल पी जी साठी स्पेशल आहे पंप. सीएनजी वाल्यांनी इथं येऊन बी- उगाच त्रास करून घेऊ नका. हा एलपीजीचा पंप आहे आणि इथं आधी साठ रुपये भाव होता, आता चोपन्न रुपये भाव आहे मित्रांनो एका लिटरला. एलपीजी म्हणजे काय? प्रोपेन आणि ब्युटेन यांचं मिश्रण असतं मित्रांनो. हायड्रोकार्बन जो आपल्या घरामध्ये यूज होतो, जो गॅस, तो एलपीजी असतो. हा हा जास्त करून रिक्षावाले यूज करतात. तर एलपीजी पण चाळीसगावमध्ये अवेलेबल आहे आणि याच्या व्यतिरिक्त जळगावमध्ये कुठे कुठे अवेलेबल आहेत, दोन ते तीन ठिकाणी आहे. ते पण मी व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार आहे. मी जळगावला जाऊन ते पण व्हिडिओ टाकतो वाटल्यास, काय हरकत नाही. आता आपल्याला सीएनजी सोडून अजून एलपीजी, टोल नाके किंवा अदर जे आहेत सोर्सेस, त्यांची माहिती मला तुम्हाला द्यायची आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला असेच कंटिन्यू राहा. तुम्ही हा रोड बघा, हा जो रोड आहे हा इकडनं चाळीसगाव मधून येतो, इकडनं चाळीसगाव मधून येतो आणि इकडे मित्रांनो हा जातो मालेगावला. तो उड्डाण पूल पण दाखवून द्या तिकडचा तो उड्डाण पूल. तो समोरचा इंडियन ऑइलचा पंप आहे, तिथं अजून सीएनजी चालू झालेला नाही मित्रांनो. आपण त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण तिथं सुद्धा सीएनजी अजून सुरू झालेला नाहीये. तर मित्रांनो, हे बघा, हा जो पंप आहे याच्यावरती तुम्ही दिवसा कधी पण या, काही अडचणी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट एलपीजी भेटेल. आणि ज्या मित्रांनी आपल्याला कमेंट टाकली की एलपीजीचा पण व्हिडिओ बनवा, तर सर तुमच्या मागणीवर आपण एलपीजीचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि बाकीचे आपले जे मित्र असतील त्यांना कुठला अजून वेगळा व्हिडिओ पाहिजे तर त्यांनी कमेंटमध्ये टाका. त्यांचे आपण जी इच्छा असेल किंवा जी फरमाईश असेल आपण पूर्ण करू. पंपांविषयी माहिती देऊ, टोलनाक्यांविषयी माहिती देऊ, सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. फक्त आपल्या चॅनलला, आपल्या इन्स्टाला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आणि thank you so much, खूप चांगला सपोर्ट दिलाय मित्रांनो तुम्ही. Thank you so much, bye bye.